हा कार्यक्रम जॉयस मायर सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.
मी जॉयस मायर आहे आणि मला विश्वास आहे की परमेश्वर तुमच्या सगळ्या वेदना दूर करील. तर या आठवड्यात मी तीन भागांची मालिका करणार आहे तणाव हाताळण्याविषयी. आजचं हे आपलं पहिलं पहिलं सत्र असेल, दुसरं उद्या असेल, वेगवेगळे संदेश असतील तणावावर. एक छोटासा वीकेंड सेमिनार म्हणूया. आणि बघा, याची गरज खरं तर कुणालाही लागू नये, म्हणजे चिंते चिंतेविषयी शिकावं लागतं आपल्याला. पण इथे तुमचं स्वागत. आणि मी जे काही शिकवत असते ना, त्याच्या आधी मला मला परीक्षा द्यावी लागते नेहमी. आणि आम्ही आम्ही इथे पोहोचलो आणि मला अगदी दूरचं हॉटेल दिलंय. मला जवळचं हॉटेल आवडतं आणि चर्चने त्यांना त्यासाठी आगाऊ पैसे दिलेत. काल रात्रीचे सुद्धा दिले, अगदी मी इथे आले नव्हते तरी, हातची संधी जाऊ नये म्हणून. आणि मला मला नाही माहीत कोण काय घोळ घालत होता, पण आम्ही बाहेर बसलो कारण ते साफसफाई साफसफाई करत होते. आणि मग ते म्हणाले की तपासणी करणाऱ्या मॅनेजरचं काम राहिलंय, आणि मग म्हणाले की आतले लोक अजून रूम सोडून गेलेलेच नाहीयेत. तर बघा, आम्ही पोहोचलो होतो, आम्हाला चार सिंगल रूम्स मिळाल्या. माईक आणि पेनीच्या रूममध्ये मी होते, डेव आणखी कुणाच्या तरी रूममध्ये होता, आणखी कोणाच्या रूममध्ये आणखी कुणी होतं. आणि हे हे प्रभूलाच ठाऊक की परत गेल्यावर आम्ही कोण कुठल्या रूममध्ये जाणार होते, पण आम्हाला वाटतंय आम्हाला थोडंसं झोपायला मिळेल म्हणून. डेव आणि मी ज्या खोलीत आत्मिक मननासाठी अभ्यास करत होते त्या खोलीत थोड्या वेळासाठी डेव आला आणि त्याच्या फोनवर तो बॉल गेम बॉल गेम खेळत बसला. आणि मी म्हटलं, धन्यवाद धन्यवाद येशू, स्ट्राईक वन. <laughs> तर मी म्हटलं, हे बघ, हे नाही चालणार, तू दुसरीकडे कुठेतरी जाऊन बस. तर असो, तर म्हणून मी या विषयावर शिकवण तरी देऊ शकतेय. तर ठीक आहे, मी एक प्रश्न विचारते, तुम्ही जे करता त्याबद्दल तुम्ही कधी तक्रार तक्रार करता का हो? <laughs> नेहमीच खूप स्पष्ट बोलतेय ती. तर एक सांगू, मी एकदा देवाकडे मला किती आणि काय काय करावं लागतं याची तक्रार करत होते. तुला काय माहिती, मी हे करते, मी ते करते, मी असं करते, मी तसं करते. देव देव मला म्हणाला, तू तुझ्या हिशोबाने एक वेळापत्रक बनवून तशी सुरुवात कर, कारण या या गोष्टीसाठी होकार तूच दिलायस, तुलाच हे सगळं करायचंय, तर काही गोष्टी तुला ॲडजस्ट कराव्या लागतील. आणि बघा, आपण प्रामाणिकपणे मान्य केलं तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या करायची गरज नसते, कारण त्या निरर्थक अशा असतात आणि खरं तर कोणी आपल्यावर रागवू नये म्हणून आपण ते करतो आणि काय चाललंय हे कुणाला कळू नये म्हणून आपण खूप खूप चौकस असतो. आणि बघा, आपण अनेक निरर्थक गोष्टीत वेळ वाया घालवत असतो आणि वर तक्रार करत असतो आपण त्याची. आमेन. आपण ते नेहमीच करत आलोय म्हणूनही करत असतो. आपण का करतो हेही माहीत नसतं आपल्याला, तरीही करत असतो आपण. बस करतो, वाटलं म्हणून करतो. तर बघा, तुमच्यापैकी कोणीही घरी जाऊन जर प्रत्येक गोष्टीची यादी बनवणार असाल तर आधी स्वतःला स्वतःला विचारा की जे करतोय त्यातून आपल्या आयुष्यात चांगलं फळ मिळतंय का? आणि जर ती गोष्ट ते देत नसेल ना तर काढून टाका. बघा, भरपूर वेळ असेल तुमच्याकडे. हम्म, तुम्ही माझ्याकडे असं बघताय जसं हे इतकं सोपं नाहीये जॉयस. तर तणाव तणाव हा या शतकातला आजारच आहे आणि समुपदेशन, औषधं, पुस्तकं, तणाव व्यवस्थापनाची सेमिनार्स हा आता अब्जावधी डॉलरचा व्यवसाय झालाय आणि सगळ्यात जास्त पैसे कमवणारा व्यवसाय आहे. आणि मी हे मी हे खात्रीने सांगते, हा तणाव तुमच्या खिशात आहे आणि जे शांतीने करता येतं त्याहून अधिक देव तुम्हाला करायला कधीच देत नाही. तुम्ही जे करताय त्यात तुम्हाला शांती नसेल तर ते देवापासून नसेल हे लक्षात असू द्या तुम्ही. आणि एक सांगू का, मी हे मी हे का बोलतीये, कारण मी जवळजवळ स्वतःला स्वतःला मारून टाकलं होतं, कारण मला वाटत होतं की मी जे जे करतेय ती देवाची इच्छा आहे आणि ते करण्यामागे बरीच कारणं होती. तणाव हा आपल्याभोवती सतत असतो आणि तणावाने भरलेल्या या समस्या दूर व्हाव्यात म्हणून मी मी प्रार्थना करत राहिले आणि आणि शेवटी मला समजलं की जग हे बदलणार नाहीये. ते चांगलं तर नाहीच, पण अधिकाधिक वाईट होऊ शकतं. आणि मी हे नकारात्मकरित्या म्हणते असं नाहीये, पण बघा, एक दोन एक दोन वर्षातच बघा तुम्ही कशा कशाला आपल्याला सामोरं जावं लागणार आहे. ते वेगळ्या प्रकारे गोष्टी आपल्याला हाताळाव्या लागतील. हे होणार आहे, हे दिसतंय, हे करावंच लागणार आहे आपल्याला. आणि जर काही बदलायची गरज असेल तर स्वतःला बदला. आपल्यालाच वेगळ्या प्रकारे गोष्टी कशा हाताळाव्या ते शिकून घ्यावं लागेल. ठीक आहे. योहान अध्याय चौदा वचन सत्तावीस मध्ये येशू म्हणतो, विस्तारित मधलं सांगतेय मी, माझी शांती मी तुम्हास देतो, जग देतं तसं मी तुम्हास देत नाही, पण माझी स्वतःची विशेष शांती मी आता तुम्हास देत आहे. तुम्ही तुम्ही अस्वस्थ होऊ नका किंवा घाबरूनही जाऊ नका. तर याचे दोन भाग आहेत आणि खरं तर आपल्याला शांतीसाठी प्रार्थना करण्याचीही गरज नाही, त्याने आधीच दिलेल्या शांततेत प्रवेश करायची गरज आहे. खरं तर खरं तर येशूने आपल्यासाठी शांत, फलदायी, अद्भुत जीवन जगण्यासाठी आवश्यक असलेली प्रत्येक गोष्ट आधीच केलेली आहे हे लक्षात घ्या. त्याने केलंय ते. आपण फक्त पुस्तक वाचलं पाहिजे आणि त्याप्रमाणे वागलं पाहिजे. तुम्ही म्हणता मला नाही जमत, मी अस्वस्थ झालो की मला कळत नाही मी काय वागतोय. खरं तर तुम्ही ते करू शकता. म्हणजे अस्वस्थ वाटायला लागतं ते असं इथूनच कुठून तरी सुरू होतं असं हळूहळू. तुम्हाला ते जाणवतं का आता वरवर येतंय? ठीक आहे, पण तुमच्या मुखापर्यंत पोहोचण्याआधीच तिथे थांबवा ते. कारण तुम्ही जसं बोलायला लागाल ना, तुम्ही पूर्वीपेक्षा जास्त अस्वस्थ व्हाल आणि आणि मग तुम्ही कदाचित दुसऱ्याला नाराज कराल, मग ते तुम्हालाही आणखी नाराज करतील. बघा, जेव्हा माझं आणि डेव्हचं संभाषण चुकीच्या दिशेने जात असतं तेव्हा शांत कसं राहावं हे मी खरोखर खरोखर शिकले. संवेदनशील कसं राहावं, कारण मला त्याची गरज असते त्यावेळी आणि मी शांत राहते कारण मला त्या शांततेची गरज असते त्या क्षणी. <laughs> आणि आधी मी अशी नव्हते. माझं असं असायचं की शेवटचा शब्द माझाच असणार आणि मी सिद्ध करणार की डेव्ह कसा चुकीचा आहे आणि मीच कशी बरोबर आहे ते. पण एक सांगू, बरोबर असणं खूप जास्त आहे. म्हणजे हो, ती अभिमानाची गोष्ट आहे खरं तर खरं तर पण तुम्ही गर्वाशिवाय संघर्षही करू शकत नाही. बायबल असं म्हणतं, जोवर अभिमान नसेल तोवर तोवर तुम्ही ते मिळवू शकणार नाही. म्हणून म्हणून जर तुम्हाला शांतता हवी असेल तर तुम्हाला ती खरोखर हवी असेल ना, तर तुम्ही स्वतःमध्ये बदल करायला हवा. तुमच्या सभोवतालच्या प्रत्येकाने बदलावं ही अपेक्षा न करता किंवा परिस्थितीने बदलावं ही अपेक्षा न करता तुम्ही कसं बदलावं हे देवाला विचारा आणि ते करा तुम्ही. आता तुम्ही ते करायला तयार असाल की नाही माहीत नाही, पण तुम्ही तसं केलं नाही ना तर आणखीन एक वर्ष दुःखी व्हाल आणि मी पुढच्या वर्षी पुन्हा तुम्हाला हेच सांगेन.
आपली हाताळण्याची पद्धत चुकते आणि म्हणूनच खूप घोळ निर्माण होतात. तुमच्याकडे दोन पर्याय आहेत. जोवर जोवर आपण त्यापासून वेगळे होत नाही तोवर आपण तणावात राहतो, किंवा आपल्यावर काही परिणाम होऊ नये म्हणून आपण त्या त्या गोष्टीला जीवनात स्थानच देत नाही आपल्या. आणि मग बघा, सभोवतालच्या गोष्टी तर बदलणार नाहीयेत, आपण ते आपल्यात येऊ नये हे शिकायला हवंय. आणि म्हणून मी माझ्या मुलांना ते लहान असताना दंगा असंच नाव ठेवलं होतं, कारण ना सतत म्हणजे बघा, आमची चार चार मुलं तेव्हा टेबलवर जेवायला बसायची तेव्हा रोज रात्री ते टेबलवर काही ना काही सांडायचे. आणि तेव्हा त्या काळी, जुन्या काळी ना सगळ्या टेबल्सना अशी मधोमध फट असायची आणि त्या फटीतून सगळं खाली पडायचं. आणि हे असं काही सांडलं की आमची धावाधाव व्हायची, त्या फटीतून सगळं खाली उतरून येऊ नये आणि ते साफ करायला लागू लागू नये म्हणून. कारण मग ते टेबल अख्खं पुसावं लागायचं, जमीन पुसावी लागायची. आणि काही द्रवपदार्थ जर त्यावर सांडला आणि तो खाली गेला, विशेषतः दूध, तर जेवण संपल्यावर एकच पर्याय, अख्खा टेबल ओढणं आणि आणि जमिनीवर पडलेलं साफ करणं. त्यामुळे जेव्हा जेव्हा कधी माझी मुलं त्यावर काही पाडायची, मी इतकी अस्वस्थ अस्वस्थ व्हायचे, कारण ते असं भांड्यावरून, त्या टेबल क्लॉथवरून, त्या भेगातून असं खाली जायचं आणि मी ओरडायचे, तुम्ही तुम्ही शांततेत जेवू शकत नाही का? आधी एकतर मरमराट करून स्वयंपाक करा, तुम्हाला खायला घाला आणि आता हे सगळं आवरत बसा. म्हणजे मी इतकी अशांतता पसरवायचे त्यावेळी. आणि एकदा मी अशीच संतापलेली असताना देव मला म्हणाला, तुला माहिती का जॉयस, तू किती राडा केलास, रागवलीस, तरी हे टेबलवर जे दूध सांडलंय ते पुन्हा जाऊन त्या ग्लासात आपोआप भरलं जाणार नाहीच आहे ना. त्यापेक्षा असं होत असताना शांत कसं राहायचं हे शिकून घे ना, ते जास्त बरं नाही का? तर कधी कधी असं काही घडतं, जसं आज त्या त्या हॉटेलमध्ये घडलं. मी काहीच करू शकत नव्हते. आम्ही प्रयत्न केला, आम्ही शांत राहायचा प्रयत्न केला. ते म्हणाले, काय झालंय ना, आमच्याकडे एक राजदूत पाहुणा म्हणून उतरलेला आहे आमच्या हॉटेलमध्ये, आणि ते तसं सांगत होते आम्हाला, आणि आम्ही त्यांना त्यांना बाहेर जा असं सांगू शकत नाही. आणि माझं असं झालं की त्या राजदूत पाहुण्याची व्यवस्था करा, त्याबरोबर आमचीही करा, आम्हाला योग्य वागवा तुम्ही. तर मी परीक्षा उत्तीर्ण झाले, चांगल्या मार्काने नाही पण झाले खरी. आणि मी ख्रिस्ती असल्यासारखं वागले.
आपल्याला माहिती आहे, अशा अशा परिस्थितीत आपण नेहमी ख्रिस्ती असल्यासारखं वागत नाही. आणि हे हे असं होतं की कुणाला कळण्याआधी तुमच्या गळ्यातला क्रॉस आणि बंपर स्टिकर बाहेर काढा, दाखवा तो. दाखवायची गोष्ट असते ना ती. फास्ट फॉरवर्ड करा मधली चाळीस वर्ष. काळ जे काही घडवून आणतो ना ते आश्चर्यकारक आहे. तर चाळीस वर्ष गेली आहेत आणि काही आठवड्यांपूर्वी मी मी ना सकाळी लवकर उठते, म्हणजे पहाटे पाच वाजता उठते मी आणि मग वाचन वाचन करते, मनन करते, येशूबरोबर वेळ घालवते आणि माझा दिवस खूप चांगला जातो त्यामुळे. आणि रोज म्हणजे पहाटे माझी कॉफी मीच स्वतः बनवते, ते निश्चित असतं. तर मी त्या दिवशी कॉफी बनवली, मस्त कपात छान वर फेस होता, अतिशय उत्तम अशी कॉफी. आणि मी काय केलं ते मला माहीत नाही, पण माझ्या हातून तो कप निसटला आणि खाली मार्बल काउंटरवर तो तो फारच जोरात जोरात त्या मार्बल काउंटरवर आदळला आणि कॉफी अशी सगळ्या ठिकाणी पसरली, चक्काचूर, काचाच काचा. आणि मी प्रामाणिकपणे, म्हणजे खरं सांगते मी, मला काहीही काहीही वाटलं नाही. आणि आणि मी ते फक्त फक्त पाहिलं आणि म्हटलं की ठीक आहे, आता साफ करीन मी ते. इतकी शांत झाले मी आता. म्हणजे त्या टेबलापासूनचा इथपर्यंतचा प्रवास, चिडखोर वृत्ती. तर तुम्ही जर देवाला आणि त्याच्या वचनाला बिलगून राहिलात ना, तर बघा बायबल दुसरे करिंथ तीन अठरामध्ये म्हणतं, जर आपण आवरण नसलेल्या चेहऱ्याने प्रभूचे गौरव आरशात पाहिल्याप्रमाणे पाहत असता प्रभू जो आत्मा याच्यापासून गौरवातून गौरवात असे त्याच्या प्रतिरूपात रूपांतरित होत जातो. म्हणून जर तुम्ही ते अद्याप पूर्ण केलं नसेल तर स्वतःवर नाराज होऊ नका, तर फक्त वाढत राहा. इतकंच. जर तुम्हाला जमत नाही तर देव रागवणार नाही, त्याच्यामध्ये वाढत राहा, ती त्याची इच्छा आहे हे लक्षात घ्या. आमीन. ठीक आहे. बघा, येशू सुद्धा तणावपूर्ण परिस्थितीने वेढलेला होता. कुटुंब आणि मित्रांनी नाकारलेला, वाईट आरोप केलेला, त्याच्या शिष्यांना सुधारणेची गरज होती, ते फार समजूतदार नव्हते आणि सगळ्यात महान कोण आणि बऱ्याच गोष्टींवरून त्यांच्यात वाद असायचा. आणि तुम्हाला वाटतं तुम्ही तुम्ही त्यांना निवडून घेतलं?
रात्रभर प्रार्थना केली, ते चुकून नाही मिळाले, निवडून घेतलं. कदाचित ते आपल्याला आशा देण्यासाठी होते, मला नाही माहीत, पण तो त्यांना संपूर्ण जगाला सुवार्ता देण्यासाठी मार्गदर्शन करायचा आणि कधीकधी त्यांच्या वागणुकीवरून निराशही व्हायचा तो. आणि तो येशू जिथे जायचा तिथे मोठा जमाव त्याच्या मागे जायचा आणि सगळ्यांच्याच काहीतरी गरजा असायच्या. तुमच्याकडे येणाऱ्या प्रत्येकाची तुमच्याकडून काहीतरी अपेक्षा आहे हे जाणवून तुम्ही तणावग्रस्त होता का कधी? सांगा मला, होता की नाही? कोणीच नाही, मला एकटीलाच असं वाटतं. एकदा मी मॉलमध्ये गेले होते आणि आणि कोणीही मला ओळखू नये असं मला वाटत होतं, तरीही लोक येत राहिले, आजूबाजूला जमले आणि म्हणाले की एक फोटो मिळेल का प्लीज. आणि मी इतकी वैतागले. तेव्हा देव म्हणाला, ठीक आहे, तुझी इच्छा नसेल तर मी असं काही करतो की कुणीही तुला ओळखू शकणार नाही. मी म्हटलं नाही नाही, नेव्हर माइंड, सॉरी सॉरी, मला माफ करा, सॉरी, काढा फोटो, सॉरी. बघा, तुम्हाला तुम्हाला मिळालेली प्रत्येक गोष्ट एक विशेषाधिकार आणि एक जबाबदारी सुद्धा असतेच. तुम्हाला समजा कार मिळाली तर त्यासाठीही खर्च आहे. मोठं घर मिळालं तर ते मोठं असल्यामुळे सफाई करण्यासाठी जास्त नोकर ठेवावे लागतील. तुमच्या मनासारखी घराची साफसफाई जर झाली नाही तर ते असं असतं ना की ज्याचा ज्याचा तुम्हाला सामना करावाच लागतो. काहीतरी मोठं जेव्हा मिळतं तेव्हा ते होतंच, तेव्हा जबाबदारीही येते प्रत्येक नवीन गोष्टीबरोबर. माझ्याकडे बारा बारा वर्षांपासून एक कुत्री होती जी मला खूप आवडायची. तिचं नाव डचेस डचेस होतं आणि ती इतकी गोड होती. ती पिल्लू असताना आम्ही तिच्यासाठी ट्रेनर ठेवला होता जो तिला प्रशिक्षण द्यायचा, कारण मी खूप व्यस्त होते, मला नाही जमलं ते. तर ती प्रशिक्षित झाली आणि ती इतकी व्यवस्थित राहत होती, म्हणजे ती फर्निचर खात नव्हती, बाथरूममध्ये व्यवस्थित जायची वगैरे वगैरे. आणि ती बारा वर्ष जगली आणि नंतर नंतर मरण पावली. आणि मला मला दुसरा कुत्रा हवा होता आणि जेव्हा आम्ही दुसरा कुत्रा आणला तेव्हा मला वाटलं की हा कुत्रा आहे की अर्धा सैतान आहे. म्हणजे कधी न पाहिलेला सुंदर महागडा असा कुत्रा. आणि प्रशिक्षकांनीही सांगितलं की हा कुत्रा अप्रशिक्षित आहे आणि याला प्रशिक्षण देणं शक्य नाही. तर मी त्याला ट्रेनरला दिलं, त्याने त्याच्या मुलाला दिलं, तोही ठेवू शकला नाही, त्याने दुसऱ्याला दिलं. खूप लोकांकडे तो फिरत राहिला. मला नाही माहीत आता कुठे येतो, पण खूप लोकांकडे गेला. तर मी एक दृढ संकल्पाची व्यक्ती आहे. मी मी चार कुत्रे विकत घेतले आणि देऊन टाकले.
आणि माझी मुलगी माझी मुलगी मला म्हणाली, आणि तिचं बरोबर होतं, की ती म्हणाली तुला कुत्रा हवा आहे पण तुला त्याचं काम करायचं नाहीये. <laughs> आणि मग काल काल मी तिला म्हटलं की मला वाटतं मी दुसऱ्या कुत्र्यासाठी तयार आहे आता. आणि मला आधीच कुणीतरी मिळालंय ज्यांना एक कुत्रा हवा आहे. तिने मला आधीच सांगितलंय, जर तू तो कुत्रा आणलास, तुला नाही जमलं मी घेईन. मी तिला म्हटलं माझ्याकडे एक चांगली कल्पना आहे, माझ्या सुखासाठी मी एक दोन दिवसांसाठी कुत्रा आणते, त्यामुळे माझे पैसेही वाचतील आणि तो आणून परत देण्याचा पस्तावाही होणार नाही. तर लक्षात ठेवा, तुम्हाला विशेषाधिकार विशेषाधिकार म्हणून मिळालेली प्रत्येक गोष्ट त्याची दुसरी बाजू ही असतेच. तुम्ही सगळेजण माझ्याकडे असे पाहताय, पण पण खरं आहे, तुम्हाला काही मिळतं तेव्हा त्या गोष्टीची जबाबदारी जबाबदारी सुद्धा येतेच, नक्कीच येते. आमेन. तणावाची कारणं, माझ्याकडे सोळा कारणं आहेत आणि हे असंच चालू राहू शकतं. मला या मुद्द्यावर जास्त वेळ बोलायचं नाही म्हणून आपण पटकन पुढे जाऊया. काळजी आणि घाई, काळजी आणि घाई करणं. <laughs> बघा, घाई करणं म्हणजे हे फक्त बाहेरून नाही तर आतमधून सुद्धा असतं. हे एकामागोमागे एक सतत तुमच्या डोक्यात विचार येत राहतात, एकामागोमागे एक, एकामागोमागे एक, एकामागोमागे एक. तुम्ही गोष्टी समजून घेऊ पाहता, खूप काम करता, पुरेशी विश्रांती पुरेशी विश्रांती घेत नाही, पुरेसा आनंद नाही, हशा नाही. आणि बघा, आपल्याला हसायची गरज आहे. देवाने आपल्याला हसवलेलं आहे. बायबल म्हणतं आनंदी हृदय, आनंदी हृदय हे उत्कृष्ट असं औषध आहे आणि हे खरं आहे. एकदा मला डोकेदुखी डोकेदुखी झाली होती आणि काहीतरी मजेदार घडलं म्हणून मी इतकी हसले आणि थोड्या वेळाने माझं दुखणं गायब झालं अहो. आणि खरंच ते औषधासारखं ठरलं, एक तणाव निवारक असं ठरलं. हसणं हा उत्तम पर्याय आहे, तणाव निवारक आहे तो. लोकांना आनंदी ठेवण्याच्या नादात तणाव निर्माण होतो. राग आणि अक्षमाशीलता यांचा या यादीत प्रथम क्रमांक असावा. चर्चमध्ये असे लोक आहेत जे कुणावर तरी रागावून येतात आणि त्यांच्याबरोबरच येतात ज्यांच्यावर ते रागावलेत. अक्षमाशीलता ही एक अशी गोष्ट आहे जी देवाने सांगितली आपल्यात नसावी आणि हे अनेक ठिकाणी अनेक वेळा त्यांनी सांगितलंय. आणि तरीही असे लोक आहेत जे जे दुसऱ्यांना माफ करत नाहीत आणि म्हणतात की ठीक आहे, पण तुम्हाला नाही माहीत त्यांनी आमच्या बाबतीत काय केलंय. प्रामाणिकपणे सांगू, त्याने नाही फरक पडत. देव तुमच्यासाठी लोकांना क्षमा करा म्हणतो, त्यांच्यासाठी नाही. ते कदाचित तुमच्या क्षमेस पात्र नसतील, पण तुम्ही शांततेस आहात.
आमेन. आणि इतकंच नाही, तुम्हाला जे जमत नाही ते करायला देव तुम्हाला सांगतच नाही. तुम्ही ती कल्पना डोक्यातनं काढून टाका, तो ते कधीच सांगणार नाही. जर वचन सांगताय करा तर ते करा, तुमची इच्छा असो किंवा नसो. अपराध हा एक म्हणजे हे एक भयानक लपलेलं पाप आहे. खराब आहार. मी काल खूप थकले होते कारण मी मी गरजेपेक्षा जास्त काम केलं होतं आणि कधीकधी खूप थकल्यावर आपण जे जे नेमकं आपण करायला नको तेच करत असतो. आणि म्हणून मी काय ठरवलं सांगू की की मला आज डेझर्ट खायचंय आणि मला इतकं गोड खावंसं वाटत होतं, खूपच वाटत होतं. आणि बघा, माझा शेप टिकवून ठेवण्यासाठी मला काळजी घेणं गरजेचं आहे आणि म्हणून मी मी डेझर्ट खायचं ठरवलं, अन्न नाही. <laughs> हो, मी ते तुला सांगितलं नाही कारण मला माहिती तुला ते आवडणार नाही. तर मी <laughs> मी एक बिस्किट घेतलं, त्यावर आयसिंग टाकलं, मग वाटीत थोडंसं आईस्क्रीम घेतलं, त्यावर चॉकलेट सॉस टाकला आणि ते डेझर्ट खाल्लं मी. आणि जेवण जेवण नाही केलं मी. आणि मला इतकं घाबरल्यासारखं झालं कारण जास्त जास्त गोड खाल्लं की मला त्रास होतो आणि त्यानंतर मी इतकी अस्वस्थ होते. बरं, किती लोक चुकीच्या आहारामुळे सतत तणावात असतात सांगा? ते अधूनमधून नाही तर रोजच जंक खातात आणि किती खातात त्याला तर काही काही मर्यादाच नसते, खात राहतात. चला, तुम्हाला एक चांगलं चर्च मिळालंय, भल्याच्या चार गोष्टी सांगते मी. असा चेहरा करू नका की तुम्ही कधीच जंक फूड खात नाही, तुम्ही सकस अन्नच खाता रोज. इकडचे सगळे असे आहेत की हां, किती जणांना रात्रीची शांत झोप येत नाही? माझ्याकडे त्या गोष्टीचं उत्तर आहे, लवकर झोपायला जा. खरं तर हे रॉकेट सायन्स नाहीये. किती जण किती जण भरपूर पाणी पित नाहीत? पाणी पित जा. काय होतं ना, आपल्याला साध्या सोप्या गोष्टी खूप कठीण वाटतात कारण आपण त्या कठीण बनवून ठेवतो आणि खरं तर त्या कठीण कठीण नसतात, त्या सोप्या असतात, सहज असतात.
हा कार्यक्रम जॉयस मायर सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.